सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी पण मजेत आहेत. आज आलेला हा ब्लॉग मी कालच शूट करून ठेवलेला होता. काल शूट केला आणि नंतर आम्ही शॉपिंगला गेलो, त्यामुळे ब्लॉग टाकता काही आला नाही. म्हणून कालचा आणि आजचा मी दोन्ही मिळून आज ब्लॉग टाकलेला आहे. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा. आणि आज मी काल शॉपिंग केलेली ती मी आज या ब्लॉगमध्ये काय काय मी घेतलं ते दाखवणार आहे. त्यासाठी ब्लॉग तुम्हाला पूर्ण बघावं लागेल आणि प्लीज कमेंट आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ब्लॉग कसा वाटला तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. यामध्ये मी देवीचे जे दारामध्ये किंवा रांगोळीमध्ये पाऊल असतात, मी त्या दिवशी सांगितलेलं होतं की मी त्याला गोल्डन करून ठेवलं होतं. त्यानंतर त्यांनी त्याला रेड कलरनी अजून त्याला फिनिशिंग वगैरे द्यावी लागते. अजून काही त्याला थोडं कलर देऊन व्यवस्थित त्याच्यापेक्षा सुंदर डिझाईन वगैरे करावी लागते. त्यानंतर ते खूप सुंदर दिसतात. ते मी थोडे राहिले होते तर ते मी काल करत बसली होती. कालच्याने ते काम पूर्णच करून टाकलं मी. आता आज काही ते करायचं वगैरे नाही आहे. हे माझी आयु मध्ये मध्ये येऊन मला म्हणत आहे, मम्मी चष्मा लावते. दोघांनी पण त्यांना चष्मा दिसला तर ते दोघे पण चष्मा लावून खेळत आहेत आणि मला मला जवळ येऊ येऊ धक्का लावत आहे. त्यांना मी म्हटलं दूर राहत नाही तर ते बिघडेल करतेवेळी. पेंट एक वेळा लागलं की ते पुन्हा पुसता येत नाही, ते खराब होईल जाईल, म्हणून मी त्यांना दूर राहायला सांगत आहे. काल तर आज केलेली शॉपिंग दाखवणार आहे.
आता मी.
तर बघा मी काय काय खरेदी केली दिवाळीसाठी. ही बघा, मी ही सिंपल साडी घेतलेली आहे. मला ही खूप आवडली. सिंपल आहे आणि फक्त 300 रुपयाला आहे. तर मी म्हटलं चला आपण साड्या जास्त घालत नाही, पण जे एखादी आवडली तर घेऊनच टाकूया किंवा कार्यक्रमात वगैरे घालायला होते. तर बघा कशी आहे, तर खूपच सुंदर साडी आहे आणि सिंपल आहे, एकदम सिंपल, अंगावर घातल्यासारखी असं वाटत नाही खूप असं जड. तर मी ते माझ्या माहेरी घालणार आहे.
तिकडे भाऊबीजेला मंडई असते. मंडई म्हणजेच काय म्हणतात, हिंदीमध्ये मेला म्हणतात, ते असते. तर त्या दिवशी ही साडी मी वेअर करणार आहे. तर कशी वाटले तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. यानंतर मी दिवाळीसाठी घेतलेली साडी बघा, ही साडी कशी आहे. तर काल जाऊन मी ऑर्डर केलेली साडी आली नाही, म्हणून मी काल जाऊन ही साडी आणली. आता ही तीन जास्त दिवस दिवाळीला नाही आहेत, म्हणून मी ही घेऊनच घेतली आणि ब्लाऊज शिवायला टाकून पण दिला. कशी आहे तर बघा. हा कलर तसा पण माझ्याकडे नाही आहे, तर म्हटलं चला ही घेऊनच घेऊया. याच्यामध्ये केशरी आणि असं पिंक कलर थोडा मिक्समध्ये येतो आणि दिसायला केसरीच वाटते. तर ही साडी माझ्यावर कशी दिसते तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली तुम्हाला. आणि ही साडी आहे 900 रुपयाला, खूपच सुंदर साडी आहे. यानंतर मी ड्रेसेस वगैरे काही घेतले होते ते दाखवते. हा बघा, ही कुर्ती घेरवाली कुर्ती आहे, बहुतेक टोंगड्यापर्यंत येईल, जास्त लांब नाही आहे, याच्यामध्ये दिसत नाही आहे. आणि यानंतर ही लाँग कुर्ती, घेरवाली लाँग कुर्ती आहे आणि ही खूपच मला आवडली. ही आहे 300 रुपयाची, 300 रुपयाची हो. तर ही अशी मिक्स कलरमध्ये आहे, क्रीम. आणि यानंतर मी कुर्ती पॅन्ट आणि ओढणीचा सेट आहे. हे बघा, एक्सेल साईजचा आहे, पण तो मला खूप लूज होत आहे, तर मी त्याला फिटिंग वगैरे करणार. आणि खूपच सुंदर असा सेट आहे, पॅन्ट आहे त्याच्यावर. आणि हा आहे 500 रुपयाला. तर तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या अंगावर कसा दिसतो ते पण सांगा. यानंतर दुसरा कुर्ती सेट आहे फक्त, तो हा हा आहे निळ्या कलरचा पॅन्ट आणि यावर निळ्या कलरच्या कुर्तीवर क्रीम कलरचे ते पाने आहेत आणि गळा वी वी आकाराचा गळा आहे. तर तुम्हाला माझी केलेली शॉपिंग, साडी, ड्रेस कसे वाटले? यानंतर आयु किती वेळची तिथे मंदे मंदे येत होती, तर तिला म्हटलं चला आता तू पण काहीतरी बोलून दाखव, तर ती काही बोलत नव्हती. तिला म्हटलं बाय वगैरे कर, हाय कर, तर ती फक्त हात हलवला आणि किसी वगैरे दिली. माझी आई तुम्हाला कशी वाटते ते पण नक्कीमध्ये सांगा आणि कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.